काय तू वरती बस जा गोल्डन.
ए गोल्डन, ए वर ये, वर ये, वर ये, वर ये.
हा काय अगदी तिघ तिघा जण तिघ जण जमा झाली आहेत नाईट वॉकला.
हा बस, ते कर बघा तू असा. नाही डोकं लावतो लागायचं होय.
चंपे काय चंपे लय खुश असणार आहे आता. काय सगळी तुका विचारपूस करूक जमली आहेत काय? <laughs> गोल्डन चंप्या काय सांगता? आता खंय फटाके लागू दे, सगळी गायब होतील. चिडू
पाऊस गेलाय,
गेलो आता नाही येत आवाज.
पाऊस नाही आपण आता ह्या पेटता तर भीती वाटतं काय, ह्या सगळी पेटात तो विषय.
इकडे मला सोडू काय रे, म्हणजे अडकतला ऐकलं गो सोडये
इकडे इकडे फोटो काढ, फोटो काढ माझा असा
सगळे धाव स्वीटला पण धावता.
जातो आता आकाशात गावतला ना
बघा.
हा
यो असता
गोल्डन हे बघ गोल्डन
अरे हळू स्वीटी. हे गोल्डन ता
सोडू सुटला ना.
ते बघ वर.
सोडू का?
हा सोड
आपणच जातला
गोल्डन इकडे.
पाऊस पडता रे.
नाही तेवढी तेवढी आता. हा आता गेला,
हा आता गेलो.
वर जा वर जा. आता गेला, आता गेला,
आता गेला
गावतला कसा?
तो जाऊन दे, जातलो
गावाचा नाही गो.
जातो वरती.
आता वर.
गेलो गेलो गेलो, लय लांब जातो आता. गोल्डन ते बघ.
गोल्डन खाली शोधता.
अरे रे झाडाक अडकतलो वाटतं रे.
नाही शे गेलो तो उंच. अरे आता आता जवळ तुला वाटतं. नाही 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 नाही
पाऊस येत नाही, बारीक तरी बारीक बारीक पडता.
नाही लय लांब तुला, लय लांब. तो आता ह्याच्या डबल गेलो ह्या वंच्यावरती.
आता गेलो.
हम्म, गेलो वरती गोल्डन, तेव्हा वरती गेलो.
आता इकडची हवा ना आता बघलं चढलं.
हे गोल्डन तू
हा हा
गोल्डन त्याका विचार करून करून जातलो काय.
पहिले हरे खाली आहे वर कसं काय करत होता नाही.
हवा सध्या. तर गोल्डन शेट आमचे बघा येऊन बसलेले आहेत. सकाळपासून तिकडे शेतामध्ये होता, थोडा वेळ आला होता घरी, त्याला फूड दिलं, फूड खाल्लं आणि परत मग मला म्हणजे मला चहा द्यायला द्याय-, जायचं होतं ना शेतामध्ये, त्यामुळे मी गेले, मग माझ्या पाठवून गेलेला. आणि आता बरोबर आता कोणाबरोबर तरी आला आणि आता हे साहेब आमचे इथे बसलेले आहेत. आणि आता मी आता आहे घरामध्ये, बाकीचे सगळेजण तिकडेच आहेत. मला जेवणाचं बघायचं होतं, तर आता अजून नाश्ता कोणाचाच नाही झाला आहे, म्हणजे आता अकरा वाजायला आली आहेत आणि नाश्ता कोणाचाच नाही, आमचा नाही, कोणाचाच नाही, तसंच आहे. नाश्ता करून ठेवला आहे पण कोणी आलं नाही अजून, कारण की कसं आज पावसाचं वातावरण आहे. आता पण मध्ये थोडासा पाऊस लागून गेला आहे, त्याच्यामुळे पावसाचं काही खरं नाही आहे. म्हणून मग आता जेवढं भात कापलं ना तेवढं आता झोडून मगच सगळेजणी येतील नाश्ता करायला. आणि गोल्डन दोन तीन वेळा फेरी मारून परत आला इथे आता घरी, कारण की बाहेर गरमी खूप होती आहे, म्हणजे मळवट पण आहे पण तरी पण गरमी होतीच आहे. आणि ह्या वर्षीच आमचं असं झालं आहे ना की भात आमचं लेट आहे, नाहीतर मग ना आमचं दिवाळीपर्यंत भात कापून होतं, म्हणजे कापून घरात येतं ते झोडलं म्हणजे झोडून वगैरे. पण ह्या वर्षी पावसाच्या सगळ्या गोंधळामुळे भात लेट झालं आहे. आता बघूया काय होतं ते आजच्या दिवस. म्हणजे अजून दोन कोपरे होते आमचे कापायचे, एक कोपरा झाला आहे कापून आणि आता एक असणार आहे. तर आता पाऊस काय करतोय बघूया, कारण की वारा भरपूर सुटला आहे आता आणि मध्ये पाऊस म्हणजे थोडासा पडून पण जातोय, त्याच्यामुळे कसं की भात भिजेल याची पण भीती असते. तर आता आज जेवढं होईल तेवढं कापणारच आहोत, म्हणजे जेवढं होईल तेवढं कापायचं आणि घरात आणून टाकायचं असं तरी आहे सध्या चालू. गोल्डन दाखवते मी तुम्हाला, बसले आहेत शेट. आणि स्वीटी वरती गेली आहे, मायावरती आहे, ती झोपली असणार आहे वरती जाऊन. तर तिचं काय नसतं, ती एकदा फिरून आली का वरती जाऊन झोपते. पल घाललंस काय? हा किती खुश झालाय बघा, भात कापायला जातोय तर. आता किती अडीच वाजतायत आणि पावसाचं काही खरं नाही, अधेमध्ये पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय शेतामध्ये. होय होय होय. <laughs>
हळू हळू.
हे हा बघ दाढवले बघ किती इले होत.
ते आता एवढ्या दिवशी ना भात कापू गेला किती येतं आता लो होतं बघा.
चंप्या पाईपनं धावते बघ. ह्याला रान मोकळं मिळाल्यावर बघूकच नको.
हे पाठी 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 आहे.
चल चल, ते काय आनंद काय आला माहिती, मी इले म्हणून आणि ते काय या झाला म्हणता या पण येईल आता.
बघ गेलो चिखला किती चप्पल पुढे सकाळी
बघता बघत होतो.
शाणा जरा तरी तू होय.
जात कडनं, आम्ही अकडनं जात. ओरी उगाच नाही तो चिकन लागत.
ए भाजी भाजी काय जमलं तो बघ. हळू
चंप्या बघ किती हळू येत आहे, नाही तर तू गोल्डन म्हणजे जोश मध्येच असतो.
मारायला पाणी आहे कोपऱ्यात बघूया.
मला काय जमतला मग.
खय गेलस? दिस- अरे हळू धाव.
अरे हे थांब.
ते कान नुसते डुलत डुलत आहे धावत. अरे पाय दिलंस माझ्या पाय. ही खुळी बघा कशी दमली आहे आणि या कोपऱ्यात पूर्ण पाणी आहे. चांप्या वा- बाई बाजू करू आता. बघ खय घुसता आता.